बनावट पदवी प्रमाणपत्र प्राप्त करून वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या डॉक्टरांना शोधण्यात येईल. अशा बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात येईल, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, राज्यात विशेषतः मुंबईमध्ये आणि त्यामध्ये काही गरीब वस्त्यांमध्ये सुद्धा खूप बनावट डॉक्टर काही सर्टिफिकेट घेऊन व्यवसाय करताना दिसतात. या व्यतिरिक्त परदेशामधून जे काही शिक्षण घेऊन येतात वैद्यकीय शिक्षण, त्यांनी काही गोष्टीची पूर्तता करायची असती, त्या पूर्तता त्याची बनावट कागदपत्र तयार करणं आणि वैद्यकीय व्यवसाय सुरू करणं हा मोठं रॅकेट हे राज्यामध्ये आहे आणि विशेषतः मुंबईमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, याकडे पूर्णपणे शासनाचं दुर्लक्ष आहे आणि त्यामुळं ज्याची अर्हता नाही, वैद्यकीय शिक्षण झालेलं नाही पूर्ण किंवा पूर्तता केलेला नाही, असे लोक वैद्यकीय व्यवसाय करत असताना दिसतायत. अध्यक्ष महोदय, यावर तातडीनं कारवाई करून चुकीचं घडत असेल, आरोग्याच्या क्षेत्रातलं हा विषय आहे, लोकांच्या जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचा कोणाला अधिकार नाहीये आणि म्हणून यावर तातडीनं एक ड्राईव्ह करून पूर्णपणे अशा चुकीचे जे काही वैद्यकीय प्रमाणपत्र किंवा काही कागदपत्र हे करून व्यवसाय करीत असतील तर त्यांच्यावर कारवाई करणार का?
अध्यक्ष महोदय, परदेशी पदवीधर वैद्यकीय विद्यार्थी यांनी परदेशातून वैद्यकीय पदवी प्राप्त केल्यानंतर भारतीय वैद्यक विज्ञान परिषद आणि महाराष्ट्राच्या MMC मध्ये रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. त्यापूर्वी केंद्र शासनानं त्यांना एक परीक्षा दिलेली आहे. ती परीक्षा देणं आणि इंटर्नशिप एक वर्ष करणं, त्याशिवाय त्याला प्रॅक्टिस करता येत नाही असा नियम आहे. आता 2022-23 मध्ये CBIने असे 23 विद्यार्थी देशभरातून शोधून काढले होते की ज्यांनी बोगस कागदपत्र देऊन अशी प्रॅक्टिस सुरू केली होती. त्यापैकी 7 आपल्या राज्यातील होते आणि त्यामुळं त्या साथी लोकांनी हायकोर्टात जाऊन अजून काय त्यांनी स्टे घेतलेला नाही, परंतु त्यांनाच रजिस्ट्रेशन आणि परीक्षा अजून त्यांचा निकाल लागायचा आहे. आणि अशी राज्य सरकार नेहमी असं सातत्याने तपासणी करतं आणि असे जे बोगस डॉक्टर असतील त्यांच्यावर कारवाई करत असतं.
हे अध्यक्ष असं आहे की हे निदर्शनाला आले म्हणून सापडली, पण असे अनेक आहेत की जे तुमच्या निदर्शनाला आले नाही, याच्याकरता स्पेशल ड्राईव्ह घेणं आवश्यक आहे. तसा ड्राईव्ह तुम्ही घेणार आहात का? तशा पद्धतीचं मोहीम घेऊनच हे शोधणार आहात का? हा माझा सरळ प्रश्न आहे.
अवश्य अध्यक्ष महोदय, तसं आम्ही ड्राईव्ह.
याबाबत सदस्य बाळासाहेब थोरात यांनी प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाच्या चर्चेत सदस्य अजय चौधरी, प्रताप सरनाईक, योगेश सागर, प्राध्यापक वर्षा गायकवाड, राजेश टोपे, रवींद्र वायकर, अमित देशमुख यांनी भाग घेतला. मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, वैद्यकीय अभ्यासक्रम पूर्ण करून पदवी प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र वैद्यकीय आयोग संस्थेत नोंदणी करणे बंधनकारक आहे. राज्यात वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठी ही नोंदणी आवश्यक आहे. परदेशातून वैद्यकीय प्रमाणपत्र प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना भारतीय वैद्यक विज्ञान परिषद व महाराष्ट्र वैद्यकीय आयोग या दोन्ही संस्थांमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. तसेच एक वर्षाची वैद्यकीय क्षेत्रात आंतरवासिता इंटर्नशिप करणेही बंधनकारक आहे. मंत्री हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, बोगस पदवी प्रमाणपत्र घेऊन वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या डॉक्टरांना शोधून कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे. या समित्यांना सातत्याने बोगस डॉक्टर शोधून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात येतील.